नमस्कार, सर्वांचं स्वागत. संगीत समाधी भाग 9. लेखक ब्रह्मलीन योगीराज मनोहर हरकरे. मार्गी संगीत. आपतत्वाचे परिचायक म्हणजे गंधर्व होत आणि आपतत्वाचे स्वामी भगवान शिवशंकर होत. भगवान शिवाच्या दर्शनात नेहमी यक्ष, गंधर्व, किन्नर आदी स्वरयोनी घुटमळत असतात, याचे कारण हेच होय. शिवदर्शनात नारद तुमरूंचाही संबंध येतो. सर्व शास्त्रांचा उगम भगवान शिवापासूनच आहे. योगशास्त्राचे आद्य जनक भगवान शिवशंकर असल्याने सर्व शास्त्रांचे जनक भगवान शिवशंकर असल्यास नवल नाही. पण सर्व शास्त्रांचे आधी जर कोणते शास्त्र उत्पन्न झाले असेल तर ते संगीतशास्त्र होय. संगीतशास्त्राचा आणि योगशास्त्राचा इतका निकट संबंध आहे. राजयोगी वा हठयोगी गायक नसला तरी एका विशिष्ट अवस्थेत त्याला अनाहतनाद किंवा वेदनाद ऐकू येतातच. इतका योगशास्त्र व गानयोग यांचा संबंध आहे. गानयोगाला रंजक करण्याचा प्रयत्न केला की संगीतशास्त्र उत्पन्न होते. गानयोगाची फले पदरात पाडून घेण्याची रंजक कला म्हणजे संगीतशास्त्र म्हणता येईल. भगवान शंकराला प्रसन्न करण्याचे दोन मार्ग, एकतर तप करणे किंवा गानयोगाने शंकराला वश करणे. भगवान शंकराला प्रसन्न केल्यानंतर आपतत्वाचे सर्व भांडार साधकासमोर खुले होते. आप म्हणजे प्राप्त करणे. आपतत्वाच्या साधनेतून गंधार ग्रामाचा अभ्यास केल्यास सर्व प्राप्त होत असते. अगदी दिवे लावण्यापासून पर्जन्यापर्यंत, फुलांना बहरवण्यापासून तो प्रत्यक्ष फुले उत्पन्न करण्यापर्यंत आणि अप्सरा भोगापासून तो तहत देवतांच्या दर्शनापर्यंत सारे सारे गंधार ग्रामाच्या अभ्यासामुळे प्राप्त होत असतात. विधायक संगीत म्हणजे प्रत्यक्ष वस्तू वा घटना उत्पन्न करण्याचे सामर्थ्य गांधार ग्रामात आहे, पण त्याकरिता साधकाला स्वतः गंधर्व बनावे लागते. तानबाजी करणारा साधा गायक गंधर्व बनू शकत नाही. त्याकरिता साधने आहेत, शिस्त आहे, शिस्तबद्ध जीवन आहे. मध्यमग्राम म्हणजे मार्गी संगीत. समाधीपासून तो संत तुकारामांसारखे सदेह स्वर्गाला जाण्याचे सामर्थ्य या मार्गी संगीतातच म्हणजे मध्यम ग्रामात आहे.
साधक देवतांच्या अवस्थेत गेला की त्याचे मुखातून निघणारे स्वर मध्यम ग्रामाचेच असतात. मध्यम ग्रामाच्या श्रुती षड्ज ग्रामाच्या श्रुतींच्या अधेमध्ये असल्याने मध्यम ग्रामाचे संगीत साधारण असाधक गायकाला बेसूर वाटेल, परंतु त्याच बेसूर वाटणाऱ्या गायनात नराचा नारायण करण्याचे सामर्थ्य आहे. साधक स्वदेह स्वर्गाला जाऊ शकतो. या मध्यम ग्रामाचे वर्णन तुकाराम महाराज करतात, वेडा वाकोडा गाईन परी तुझाची म्हणवीन. मध्यम ग्रामाबद्दलच्या अनुभवांवर पुढे चर्चा येईलच. स्वरांना रंग असतात ही शास्त्रीयता पाश्चात्यांना इतके दिवसपर्यंत एक रंजक कल्पना विलास वाटत असे. भारतीय संगीतशास्त्राबद्दल सहानुभूती बाळगणाऱ्या सर विलार्ड जोन्स याने स्वरांचे रंगवर्ण आणि रागरागिणींच्या प्रतिकृती या भारतीय संगीतातील सत्यांना बुद्धिमान ग्रीकांनाही न सुचलेल्या परंतु भारतीय अंतःकरणाची विशेषता असलेली एक रम्य कल्पनासृष्टी म्हणून त्याचे वर्णन केले आहे. आपल्या प्राचीन शास्त्रांबद्दल अज्ञानामुळे साशंक असलेल्या काही भारतीयांनाही तसेच वाटते. परंतु स्वरांना रंग राहणे ही आता कवी कल्पना राहिली नसून एक शास्त्रीय सत्य बनले आहे. प्रख्यात रशियन वैज्ञानिक कुझोनो यांनी स्वरांच्या रंगाबद्दल बरेच संशोधन करून ठेवले आहे. त्यांचे नावही त्यांच्या संशोधन कार्याला साजेसेच आहे. संस्कृत शब्द कूजन आव, कूजन करून आव म्हणजे बोलणारा असा तो कुजनो. त्यांच्या ओत उपकरणावर त्यांनी स्वतःच्या स्वरांच्या कंपनांचे रंग टिपले असून कोणत्या कंपनाच्या स्वराला कोणता रंग असतो त्याची सूची तयार केली आहे. ते म्हणतात, प्रत्येक स्वराला त्याचा एक रंग असतो, पण गीत वा संगीत जलद चालू ठेवल्यास विभिन्न रंगांचे अभिसारण होऊन त्याचा एकूण परिणाम एक पुसट रंगचित्रपट होण्यात होतो. पाश्चात्य संगीताला स्वरांचे रंग व रागरागिण्यांची स्वरूपे ही एक नवीनच कल्पना असल्याने त्यांच्या संगीतातील स्वरांची रचना त्यांच्या पारंपरिक अभिरुचीलाच पोषक आहे. स्वरांचा योग्य न्यास, विन्यास, कंप, पुनरावृत्ती व तत्सम शास्त्रीय ठेवण उत्पन्न करण्याची कला त्यांच्या संगीतशास्त्रात अवगत नसल्याने तसली पाश्चात्य गीते वाजविल्यामुळे कुजोनो यांचे ओत फलकावर रंगांचे पुसट अभिसारण झाले असावे.
प्राचीन भारतीय संगीतशास्त्राचे आधारे रचलेले एखादे गीत त्या ओत फलकावर कंपित केले असते तर त्यातून एखाद्या रागिणीचे स्वरूप त्या फलकावर झळकले असते. यावरून संगीत दर्पणात वर्णन केलेले स्वरांचे वर्ण व राग रागिण्यांची स्वरूप वर्णने किती शास्त्रीय आहेत याची कल्पना येईल. भारतीय शास्त्रांना कल्पना विलास मानणेच आता अशास्त्रीय होऊन बसले आहे. आजच्या भागात एवढंच. पुन्हा भेटूया पुढच्या भागात.
जो भजे हरि को सदा, जो भजे हरि को सदा, तो ही परम पद पाएगा, तो ही परम पद पाएगा, तो ही परम पद पाएगा, तो ही परम पद पाएगा.
नमस्कार.